Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कॅप क्लब क्रिकेट टूर्नामेंट संपन्न. कॅप क्लबच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक तीन मार्च या रोजी पनवेल येथे बॉक्स क्रिकेट टूर्नामेंट भरवण्यात आल्या. यात सुमारे चौदा संघांनी सहभाग घेतला होता. यावेळी अनेक बक्षिसं देण्यात आली. या क्रिकेट सामन्यांचं आयोजन कॅप क्लब कर्नाळा स्पोर्ट्स अकादमी पनवेल येथे ॲडव्होकेट मनोहर सचदेव व मनोज देदिया यांनी केले.
गेंद हवा में, what catch! क्या मुकाबला है दोस्तों, लेकिन बल्लेबाज अच्छे हैं, कमबैक कर सकते हैं. अच्छी गेंद, अच्छी गेंद, स्ट्राइक रोटेट करने का प्रयास. नौमान स्ट्राइक पे जरूर गए हैं, लेकिन समीकरण यहाँ पे उड़ता हुआ, दो गेंदे.
I would request Manoj Bhai to give
Cap club Karnala sports academy एक मल्टी स्पोर्ट्स टर्फ आहे, जिथं दरवर्षी एक मोठी इव्हेंट असते. सहा वर्ष पूर्ण होतात, त्याची ही मोठी ग्रँड इव्हेंट आहे. कर्नाला स्पोर्ट्स अकॅडमीचे चेअरमॅन साहेब मुकुंद म्हात्रे साहेब आहेत. त्यांचा कायम आपल्याला सपोर्ट असतो. या ग्राउंडबद्दल काही रिक्वायरमेंट असतात, ते ऑलवेज आम्हाला पूर्ण करतात. आपला एकच कॉन्सेप्ट असतो का लोक जे स्ट्रेस फ्री लिव्ह जीवन जगता जातात, त्याच्यातून बाहेर येऊन काहीतरी वेगळं खेळ खेळले पाहिजे, ज्याच्याकडून त्यांचे मानसिक मानसिक मेंटॅलिटी पण स्ट्रेस फ्री राहते आणि ते एन्जॉय करू शकतात. तर आमचा एकच प्रयत्न आहे, माझा आणि मनू सरांचा एकच प्रयास आहे की डिफरंट कम्युनिटीच्या लोकांना एकत्र आणतो आपण या प्लॅटफॉर्मला, वेगवेगळे फॉर्मेट घेऊन येतोय, ज्याच्याकडून ते एन्जॉय करू शकतात आणि ह्याच मनाने खुश राहू शकतात. तर हे इव्हेंट जे तुम्ही आता बघतायत, ते सगळं एकच रिझन आहे, to make people happy, that is it. Thank you. ह्या इव्हेंटसाठी आम्हाला भरपूर लोक सपोर्ट करतात, जसे की दरवर्षी आपल्याला एच एम मोटर्स हर्षलभाई सपोर्ट करतात. बाकी भर भरपूर लोक आहेत आपले, प्रीतम शेठ असतात, त्यांचा ऑलवेज मोठा सपोर्ट असतो. या इव्हेंटसाठी डोळे बंद करून आपल्याला ते सपोर्ट करतात. Each and every person is supporting us and we are happy to organize such an event. Thank you.
नमस्कार, मी हर्षल सूचक, एच एम मोटर्सतर्फे. अ, गेल्या दोन वर्ष या कॅप क्लबमध्ये आम्ही सहभागी आहोत आणि मी या कॅप क्लबचे आयोजक अ, मनोजभाई आणि मनुभाई दोघांचा आभार मानतो आणि बाकीचे जेवढेही सहभागी आहेत यांचा मी खूप खूप आभार मानतो की आम्हाला ही संधी दिली. एवढा लोकांना एकजूट आणण्याचा जो इकडे प्रयत्न केलेला आहे तो इकडे अ, सर्व पुणे दिसतोय आम्हाला. आणि जे प्रकारे मॅचेस ऑर्गनाईज केलेले आहेत, जे प्रमाणे इकडे रूल्स आणि रेग्युलेशन्स बनवलेले आहेत, त्याप्रमाणे लोकांचं आयोजक जे आहे ते खूप अ, चांगलं दिसतंय आणि सगळ्यांना एकत्र आणणं हे खूप मोठी संख्या असते. त्यासाठी मी सगळ्यांचा, ऑर्गनायझेशनचा आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आज आमचा सहावा ॲनिव्हर्सरी डे आहे. आम्ही मी आणि मनोजभाईंनी ही संकल्पना करून आम्ही इथं टर्फ ग्राउंड पनवेलला आणलेलं आहे. हे सहा वर्ष आम्ही कंप्लीट केलेले आहेत. आम्ही दरवर्षी एक मोठी टुर्नामेंट घेतो. त्याच्यात सगळे समाजाचे मिळून, मॉमेडियन असो, सिंधी असो, गुजराती असो, आम्ही मिक्स टीम म्हणून ऑप्शन करून टीम्स बनवतो आणि त्याच्यासाठी चांगले बक्षिसं ठेवले जातात. प्रत्येक गेममध्ये एक बक्षीस दिलेलं जातो, जसं मॅन ऑफ the match आहे किंवा कोण थ्री सिक्स मारेल त्याला आहे. असं सगळ्यांना आम्ही बरोबर घेऊन हे प्रोग्राम देतो आणि दिवसभर रिफ्रेशमेंट, डी जे, सगळ्यांना एन्जॉयमेंट दिलेला आहे. आमचा हेतू असा आहे की ज्याच्यात स्ट्रेसफुल लाईफ आहे त्याच्यामधनं कसं माणूस बाहेर निघावा म्हणून आम्ही हे गेम अरेंज करतो. म्हणजे आजच्या दिवशी इथं आल्यावर आमचे जे गेमचे रूल्स आहेत ते पाठ करता करता ते त्यांचा धंदा, त्यांचे टेन्शन ते विसरून ते नुसतं गेममध्ये असतात. आमचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही स्ट्रेस या स्ट्रेस लाईफमध्ये काहीतरी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करा. इथं या, कुठेही करा, पण स्पोर्ट्स किंवा बॉडीला काहीतरी बघा. तुम्ही कोविडमध्ये बघितलाच होता, सगळ्यांच्या बॉड्या फिट नव्हत्या म्हणून काय प्रॉब्लेम होता. म्हणून फिटनेस is must म्हणून आम्ही हे उद्देश ठेवलेला आहे. Thank you.